आज मी कैरीचे लोणचे बनवायचे ठरवलेले आहेत. तसं मी लोणचं पाच किलोचं टाकलेलं आहे, पण मी तुम्हाला हे जे लोणचं बनवलेलं आहे हे दोन किलो मापाचं आहे. तर हे वर्षभर टिकणारं लोणचं आहे. तर त्यासाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते आहे. आणि माझ्या मनात असं काही नव्हतं की मी व्हिडिओ बनावा असं, कारण मी लोणचं बनवून झालेलं आहे. माझी मैत्रीण आहे तर त्यांना लोणचं पाहिजे, मी त्यांनी दोन किलोचं मागितलं, त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. तर मी मीठ घेतलेलं आहे माझ्या अंदाजेनुसार आणि जो पोह्याचा चमचा असतो तो आठ चमचे मिरची घेतलेली आहे आणि पाव किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे, हिंग घेतला आहे आणि जे मसाले वगैरे असतात ते मसाले पण घेतलेले आहेत आणि तेल घेतलेलं आहे एक किलो. हे गरम करून घेतलेलं आहे, मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर मसाले तेल कसं गरम झालं तर हे बघायचं आहे. बघा असं कडकडीत गरम होऊ द्यायचं, जेणेकरून जो आपण लसूण लवंग वगैरे टाकली ती ती उकळून वरती आली पाहिजे, असं तेल गरम होऊ द्यायचं. म्हणजे असं समजायचं की आपले जे मसा तेल आहे ते छानपैकी गरम झालेलं आहे. तुम्ही मसाले घेताना त्यामध्ये पंधरा ग्रॅम लवंग घेतली, पंधरा ग्रॅम काळे मिरे घेतले, पंधरा ग्रॅम मेथी घेतली, पंधरा पंधरा ग्रॅम बडीशेप घेतली. हे असं सर्व समप्रमाणात घेऊन आणि ते मिक्सरमध्ये काढलं. तर तुम्हाला जे अख्खं होतं ते दाखवायचं होतं मला, पण मी व्हिडिओ बनवायचं असं ठरलेलं नव्हतं, पण अचानक ठरवल्यामुळे ते मिक्सरला बारीक केलं आणि मग तुम्हाला दाखवलं. तर बघा असं मी छोटंसं घमिलं घेतलं आहे. तर मी अशा प्रकारे मसाला बनवत असते. तुम्ही कसा बनवता, तुमची पद्धत पण मला सांगा. मी माझी पद्धत सांगितलेली आहे. आणि वर्षभर का दोन वर्ष तुम्ही खाऊ शकता. फक्त लोणचं घालताना जी काळजी घ्यावी लागते ती घ्यायची. आणि नंतर पण आपण ज्यावेळेस लोणचं काढत असतो त्यातून तेव्हा पण आपण ते लोणचं खालीवर करून घ्यायचं मोठ्या चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून तिथं आपली भाजी पोळीचा जो काही हात असेल तो हात लागला नाही पाहिजे, खरकटं झालेलं नाही पाहिजे. तर बघा या अशा प्रकारे मी एक एक मसाले वगैरे छान करून घेतले आहे आणि हे तेल गरम टाकायचं आहे. तर तेल जर जास्त थंड होऊन टाकलं ना तर काही होत नाही, पण जो मसाला आहे तो भाजला जातो तेलामध्ये. आपण ज्यावेळेस भाजी करतो तर त्यावेळेस कसं तेलात भाजी टाकतो, मिरची टाकली तर ती कशी मस्त छान परतते आणि व्यवस्थित होते. तर हा हे सर्व मटेरियल कसं असतं, कच्चं असतं आणि तेल जर तुम्ही कोमट टाकलं तर ते भाजत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं मग लोणच्याचा वास येतो, जो खार बनवतो आपण त्याला खार म्हणतो, त्याचा वास येतो किंवा ते नंतर बुरशी लागते, खराब होतं. तर आपण जर हे तेल असं कडकडीत गरम झालेलं राहिलं तर पूर्ण कडक असं थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं गन मंद आचेवर मस्त, आणि ते गॅस बंद करून द्यायचा आणि आपल्याला जे मटेरियल सर्व तयार करेपर्यंत ते थोडंसं थंड होतं आणि त्याच्यानंतर आपण हे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही डायरेक्ट पण ओतू शकता, पण आपल्याला अंदाज येतो की तेल आपलं किती गरम आहे, म्हणजे मग आपला मसाला जळणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यावी लागते.
त्या साहाय्याने चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं टाकलं म्हणजे ते मसाला पण जास्त भाजत नाही आणि आपल्याला अंदाज येतो की तेल जास्त गरम जर असेल तर आपला मसाला जळतो. हे आपल्याला अंदाज येण्यासाठी आपण थोडं थोडं तेल टाकत राहायचं. तर बघा असं जर बिनधास्त असं जर केलं लोणचं तर एकदम छान होतं. मसाले मी आता पुढच्या वेळेस परत लोणचं करेल तर तुम्हाला प्रमाणामध्ये सर्व दाखवेल, पण मी हे आता मसाला सर्व मिक्सरमध्ये बारीक केलेला होता त्यामुळे तुम्हाला दाखवता आला नाही, पण सर्व मिक्सर जे आहे मसाला बारीक केलेला तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने लोणचं तयार करून घ्यायचं आणि हे जे तेलामध्ये पूर्ण भिजवून घ्यायचं आणि छान लागतं. गूळ पण टाकता, मी साखर टाकत नाही, मी गूळच टाकते. तर अशा प्रकारे जो दोन किलोचं होतं ते सर्व मसाला आणि त्यासाठी भरपूर आहे. तर बघा सुकल्यानंतर कैरी किती कमी झाली आणि तिची जी फोड आहे ती पण बारीक झालेली आहे. तर मी रात्री फोडून आणलेल्या कैऱ्या दिवसभर सुकवून दिल्या आणि चार वाजता लोणचे कैरी जे आहे ते लोणचं भरलं. तर बघा असा मसाला तेल पण छानपैकी उतरलं त्याला. आणि मी आता हे जे आहे ते बरणीमध्ये भरून घेते. आता मला हे जे मसाला आहे बरणीत भरून घ्यायचं, बघा असं पूर्ण माखलं पाहिजे जी खाय खार आहे ते, आणि एक एक करून भरायचं आहे. तर मी माझी जी चिनी मातीची बरणी त्यामध्येच मी लोणचं भरत असते, पण मला हे पार्सल पुण्याला पाठवायचं आहे त्याच्यामुळे मी ते खराब होऊ नये आणि काचेची बरणी फुटून जाईल ह्या हिशोबाने मी प्लास्टिकच्या बरणीतच भरलेलं आहे. आणि ती धुवून स्वच्छ कोरडी केली आणि मग ती बरणीमध्ये लोणचं भरून आणि मला संध्याकाळीच पार्सल पाठवायचं होतं, त्याच्यामुळे मी घाईघाई गडबडीमध्येच ते धुतली आणि सुकवली. आता सध्या कसं आहे, पावसाळा पण चालू आहे, कैरी जशी पाहिजे तशी भेटत नाही, पण मला गावठी कैरी भेटली आणि गावठी कैरी जर असेल तर म्हणजे छोटी जास्त आंबट त्याला गावठी म्हणता. तर तुम्ही काय म्हणता आणि तुमची लोणचे घालायची पद्धत कशी असेल ती पण मला सांगा. मी तर अशा पद्धतीचं लोणचं घालते, वर्षभर टिकतं, खूप छान होतं. बघा असा मसाला पूर्ण भरून उरलेली आहेत बरणी छानपैकी.